हॅलो, नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. आणि हो, तुम्ही काल माझ्या व्हिडिओला जे प्रेम दिलं त्याबद्दल देखील हृदयातून तुमची खूप सारी आभारी आहे. मी आज तुमच्यासोबत नाईट किचन क्लिनिंगचा व्हिडिओ शेअर करत आहे. बघा ताईंनो, आपल्या घराचा सगळ्यात महत्त्वाचा आणि पॉईंट जो असतो, मध्यबिंदू म्हणतात, तर तो आहे किचन. जर आपलं स्वयंपाकघर स्वच्छ असेल तर आपलं सगळं घर आपल्याला स्वच्छ असल्यासारखं वाटतं. स्वयंपाकघर मेसी असेल तर तुम्ही घराची बाकी कितीही स्वच्छता करा, पण ते आपल्याला स्वच्छ असं वाटतच नाही. आणि जर आपण रात्री रोज किचन क्लिनिंगची अशा पद्धतीने जर सवय ठेवली तर आपला जो दिवस आहे तो पण चांगला सुरू होतो स्वच्छतेनेच. म्हणजे आपण रात्री जेव्हा किचन क्लिनिंग करून असं ठेवतो तेव्हा सकाळी उठल्यानंतर आपल्याला डिरेक्टली कामाला लागायला बरं पडतं. तर माझं किचन क्लिनिंगचं हे जे रुटीन आहे ते सेम असंच रोजचं असतं. जरी मी भांडी घासेल, किचन साफ करेल तरीही हेच रुटीन असतं, किंवा माझ्या मुलींनी जरी भांडी घासली तरी त्यांना देखील याच पद्धतीने माझं बघून सवय लागलेली आहे किचन साफ ठेवायची. तर त्यामुळे आमचं किचन नेहमी तुम्हाला असंच क्लीन दिसतं. तर बघा ताईंनो, मी एक गृहिणी आहे. माझा दिवस हा सुरू होतो किचनपासून. घड्याळ पाहून नाही तर गरज पाहून मी कामाला लागते. भांडी घासणं, भांडी व्यवस्थित ठेवणं, स्वयंपाकघर स्वच्छ ठेवणं हे फक्त सगळं काम नाही, तर हे मला मिळालेलं एक योगदान आहे, ती माझी जबाबदारी असं मी नेहमी मानते. बघा, प्रत्येक गृहिणींनी किचन स्वच्छ ठेवणं ही आपली पहिली जबाबदारी मांडली पाहिजे. कधी कधी वाटतं की कोणी पाहत नाही, कौतुक करत नाही, पण मी काही थांबत नाही. कारण मला माहिती आहे ना, घर सावरणं, जेवण तयार करणं, यामागचं मुलांचं हसणं असतं, तो माझा थकवा, माझा संयम, हे सगळं काही असतं. तर तिथेच ते संपल्यासारखं वाटतं मला की मुलांचं जेव्हा आपण हसणं बघतो, त्यांच्या आवडीचे जेवण बनवतो, त्यांना ते आवडतं, तेव्हा त्यामागचा आनंद काही वेगळाच असतो. किचन स्वच्छ असणं म्हणजे फक्त भांडी चमकवणं नाही बरं का, तर घराला सुख, घरातील शांती टिकवणं आहे. मी जिथे दिसत नाही तिथे माझा प्रयत्न दिसतो. माझं काम कोणालाही दिसत नाही, पण त्याचा परिणाम सर्वांच्या आयुष्यावर असतो. बघा, आज मी स्वतःला सांगते, मी गृहिणी आहे, मी किचन स्वच्छ करते आणि माझं सामर्थ्य आहे, हे माझं काम आहे, ही माझी पहिली प्रायोरिटी आहे. कारण आपण जेव्हा घरात असतो तेव्हा हे पूर्ण घर जे आहे ते आपलं असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किचनमध्ये तर आपल्या गृहिणींचाच अधिकार असतो किंवा राज्य असतं असं म्हणायला काही हरकत नाही. तुम्ही हाऊसवाईफ असा, किंवा वर्किंग वुमन असा, पण किचनमध्ये काम करणं हे काही कोणालाही सुटलेलं नाही. पण जी फुल टाईम गृहिणी असते घरामध्येच, तर तिचं तर हे पूर्ण जगच असतं किचन म्हणजे. त्यामुळे मी तर सगळ्यात पहिल्यांदा स्वच्छतेला, किचनच्या क्लिनिंगलाच प्रायोरिटी देते. बघा, आता कोणी बघत नसेल तरी मला हे जाणवतं की कोणी कौतुक करत नसेल तरी मला हे जाणवतं, मी घर चालवते, घर टिकवते, घरातलं प्रेम सांभाळते आणि हे सगळं माझ्या मेहनतीमुळे शक्य होतं. आता बघा, आपण एक गृहिणी आहोत तर आपली ही पहिली जबाबदारी आहे. आपली मुलं, आपला संसार, आपल्या पतीची स्वप्न ही सगळी एका गृहिणीची जबाबदारी आहे. गृहिणी म्हटलं की ती आपली सगळी स्वप्न कपाटात एका कप्प्यामध्ये बंद करून ठेवते आणि आपल्या मुलांच्या स्वप्नांना, आपल्या पतीच्या स्वप्नांना उभारी देण्यासाठी ती नेहमी झटत असते, हातभार लावत असते. तर बघा ताईंनो, मला इथे थोडंसं तुमच्याबरोबर हे बोलावंसं वाटलं, कारण बघा तुम्ही गृहिणी आहात असाल किंवा वर्किंग वुमन असाल, कोणी प्रत्येकाचं काम हे प्रत्येकाच्या ठिकाणी योग्यच मानलं जातं. काही जण बघा गृहिणी आहेत म्हणून तिच्याकडे वेगळ्या नजरेने बघतात, त्यांची विचार करण्याची पद्धत वेगळी असते. अरे ही तर गृहिणी आहे, हिला काय काम आहे, सकाळपासून संध्याकाळपर्यंत ती घरातच असते. पण ताईंनो, असं नाही बरं का. प्रत्येकाचं काम, प्रत्येकाच्या कामाची पद्धत आणि त्याची जी मेहनत असते ती त्याच्या त्याच्या ठिकाणी योग्य असते आणि ती मेहनत जी आहे ती प्रत्येकाचीच सेम असते असं नाही. बघा, गृहिणीचं काम वेगळं असेल, हाऊस वाईफ असेल ती, किंवा मग जी वर्किंग वुमन असेल तिला पण सगळं घर सांभाळून ती कामं बाहेरचीसुद्धा तिची ऑफिसची करावी लागतात. आता बघा, दोघीही गृहिणी आहे किंवा वर्किंग वुमन आहेत तर त्या दोघींच्या जबाबदाऱ्या ह्या सेमच असतात, पण त्या जबाबदाऱ्या पार पाडण्याची पद्धत मात्र वेगवेगळी असते. तर बघा, आता मी तुमच्यासोबत इथे बोलत बोलत शेअर करत आहे माझे किचन क्लिनिंगचं रुटीन. तर सगळ्यात पहिल्यांदा मी काय करते, ही सगळी जी भांडी असतात खरकटी, त्याच्यातलं खरकटं काढून घ्यायचं, एका प्लास्टिकच्या पिशवीत मी भरते, कारण म्हणजे डस्टबिन पण खराब होत नाही आणि ओला सुका कचरा देखील वेगळा राहतो. तर अशा प्रकारे भांडी वगैरे सगळी व्यवस्थित खरकटं काढून धुवून घेतल्यानंतर मग ती घासायला सुरुवात करायची. कारण काय होतं बघा, आपण जर तसेच खरकट्या भांड्यामध्ये जर जे सगळं जेवण उरलेलं असतं तर ते ठेवून तसंच घासायला घेतलं तर भांडी देखील आपली स्वच्छ घासली जात नाही आणि भांडी घासायचा जो कात्या असतो तो देखील खराब होतो. त्याच्यामध्ये आपल्याला दिसणार नाही पण छोटे छोटे असे अन्नाचे कण आहेत तर ते जाऊन अडकतात. आणि काही काही लोकं बघा व्यवस्थित तो कात्या धुवत पण नाहीत, रात्रीचा तसाच मग तो थोड्याशा पाण्यातून असा विसळला की ठेवून देतात, त्याचा एवढा घाण स्मेल येतोच. तर काही काहींच्या ठिकाणी मी असा अनुभव घेतला आहे की कात्याचा एवढा घाण स्मेल येतो ना की तो हातात पण घेऊ वाटणार नाही. तर त्यामुळे बघा नेहमी खरकाटी भांडी जी आहे ती स्वच्छ आधी पाण्याने विसळून घ्यायची आणि मग नंतर घासायची. त्यामुळे भांडी घासायला वेळ देखील लागत नाही आणि पटापट स्वच्छ अशी भांडी घासून होतात. आता माझी इकडे सगळी भांडी घासून झालेली आहेत आणि मी भांडी आता व्यवस्थित धुवून रॅकमध्ये मांडते. ती संध्याकाळी भांडी व्यवस्थित अशी रॅकमध्ये धुवून ठेवली की सकाळपर्यंत ती अगदी खडखडीत सुकतात आणि मग ती ट्रॉलीमध्ये मांडायला काही फरक पडत नाही. कारण जर आपण न सुकलेली भांडी जर त्याच्यामध्ये पाणी थोडंसं असेल किंवा ओलसर असतील तर ती तशीच ट्रॉलीमध्ये मांडली तर ट्रॉल्यांची लाईफ देखील कमी होते, म्हणजेच ट्रॉलीला गंज पकडतो किंवा मग ट्रॉल्या बंद असल्यामुळे त्याच्यामध्ये कुबट वास देखील येतो. त्याच्यामुळे काय करायचं, संध्याकाळी आपण ही भांडी जी आहेत ती धुतल्यानंतर अशी मोठ्या रॅकमध्ये नितळण्यासाठी ठेवून द्यायची. आता काही काही ठिकाणी जागा नसते बघा, आता किचनवरतीच ठेवली जाते. मी कधी कधी अशीच करते की भांडी धुवून किचनवरतीच रॅक ठेवते आणि त्याच्यामुळे मग ते रात्रभर पाणी व्यवस्थित असं खाली नितळून जातं आणि भांडी एकदम कोरडी होतात. मुलींनी कधी कधी जर भांडी घासली तर त्या व्यवस्थित म्हणजे रॅकमध्ये ठेवणार नाहीत, छोटी मोठी इकडे तिकडे कशी ठेवतात, त्यामुळे ती सुकत नाहीत ना कधी कधी, तर मग डबल काम होतं. सकाळी उठल्यानंतर जर ओलसर भांडी असतील तर मग ती अगोदर कपड्यांनी पुसायला लागतात, त्याचा ओलसरपणा घालून ती कोरडी करून मगच ती ट्रॉलीमध्ये मांडावी लागतात. आता माझी इकडे सगळी भांडी घासून झालेली आहेत. माझा किचनचा काउंटर टॉप एल टाईपमध्ये आहे, तर मी इकडच्या जो काउंटर टॉप आहे तो कपड्यांनी ओल्या पुसून घेतला आणि तिथे ते भांड्याचं रॅक ठेवून दिलं. कारण मला आता गॅस शेगडी साफ करायची आहे, घासायची आहे किंवा गॅस शेगडीच्या खालचा जो किचन काउंटरचा टॉप आहे तो स्वच्छ करायचा आहे. तुम्हाला मी मगाशी शेअर केलंच होतं की ज्यावेळेस मी भांडी सगळी व्यवस्थित धुवून घेते त्याच्या अगोदर मी या किचन शेगडीवरती माझ्याकडे जे लिक्विड आहे हॅपी प्लॅनेटचं तर ते स्प्रे करून ठेवते आणि इकडे मागे टाईल्सलासुद्धा, कारण फोडण्या करताना टाईल्सवर मसाले तेलाचे डाग उडलेले असतात, तर भांडी घासून होईपर्यंत ते व्यवस्थित अशी जो आपण स्प्रे केलेला आहे तो मुरला जातो आणि किचनची क्लिनिंग पण व्यवस्थित होते, शेगडी पण व्यवस्थित क्लीन होते आणि टाईल्सवरचे डाग देखील छान असे पुसले जातात. तर मी तुम्हाला मगाशी दाखवलंच होतं, हे जे की हॅपी प्लॅनेटचं जे लिक्विड आहे ना ते अतिशय सुंदर आहे बघा ताईंनो. माझा तर अनुभव खूप छान आहे त्याच्याबद्दलचा आणि रिव्ह्यू म्हणाल तर माझ्याकडून 100% याला मी देईन, कारण एवढं सुंदर लिक्विड आहे ना हे की मला म्हणजे आत्तापर्यंत मी जेवढे लिक्विड यूज केले ना त्याच्यापेक्षा मला हे सगळ्यात बेटर लिक्विड वाटलं, तर मी तेच यूज करते. आत्तापर्यंत माझ्या 3 ते 4 बॉटल्स आता झालेल्या आहेत जेव्हापासून मला माहिती झाले हे लिक्विड कशा पद्धतीने. तर आता इकडे किचनची पाठीमागच्या ज्या टाईल्स आहेत त्या मी साफ करून घेतल्या.
ही गॅस शेगडी व्यवस्थित घासून घेतली आणि मी कधीही गॅस शेगडीवर पाणी ओतत नाही, ती अशी ओल्या कपड्यांनीच व्यवस्थित पुसून घेते. आता माझा काउंटर टॉप देखील स्वच्छ बघा पुसून घासून झालेला आहे. आणि मी हा जो कपडा आहे म्हणजे तो गाड्या पुसतात की नाही, तर त्या टाईपचे हे कपडे आहेत, त्याच्यातून पाणी लगेच ऑब्झर्व होतं. तर आमच्या गाड्यांसाठी जेव्हा कपडे आणतात श्रीचे पप्पा पुसायला, त्यावेळेस मी त्यांना सांगितलं होतं की मला देखील किचनसाठी असे 2-3 कपडे आणून द्या, तर त्यांनी मला दिलेले आहेत. हे छान आहेत आणि पाणी देखील व्यवस्थित निघून जातं. तर बघा आता मगाशी मी हे जे सगळे भांडी घासण्यासाठी वगैरे काते वापरले होते, तर ते मी असे एका भांड्यामध्ये ठेवते, जेणेकरून त्याच्यामध्ये साबण, छोटे छोटे जे आपल्या अन्नाचे कण अडकलेले असतात तर ते निघून जातात. आणि माझा भांडी घासायचे काते वेगळे असतात, त्याच्यानंतर जे बेसिंगचे काते आहेत ते वेगळे असतात. मी एकाच कात्याने भांडी, बेसिंग वगैरे घासत नाही, तर कारण काही वेळेस कमेंट येतात की ताई तुम्ही ज्या भांडी घासता त्याच कात्याने तुम्ही बेसिन वगैरे कसं घासता, तर नाही ताईंनो, माझे प्रत्येक भांडी घासायचे काते, किचनच्या बेसिंगचे काते हे वेगळे आहेत. तर आता मी इकडे बघा व्यवस्थित असा किचन काउंटर माझा, त्याच्यानंतर गॅसची शेगडी सगळं साफ करून घेतलं, भांडी घासून झाली. आणि आता मी पुढे साफ करणार आहे ते माझं जे बेसिन आहे ते. आणि तिथे तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. बघा तुमचं बेसिनचं भांडं जे आहे ते नेहमी चकचकीत असं नव्यासारखं दिसावं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला मी इथे एक मस्त अशी छोटीशी आयडिया सांगते. मी नेहमी याच पद्धतीने बेसिन जे आहे ते स्वच्छ करते. आता सगळे बेसिनमधली घाण काढून घ्यायची आणि आपली जी पितांबरी आहे ना, आपण तांब्या पितळेच्या भांड्यांसाठी स्वच्छ करायला वापरतो, तर ती पितांबरी बेसिनसाठी वापरायची. बघा तुम्ही ट्राय करून बघा, एकदम नवीन असं चकचकीत बेसिनचं भांडं साफ होतं. मी याच पद्धतीने बेसिन साफ करते. आणि त्याच्यानंतर बघा ही पितांबरीने साफ करून झालं की मग थोडंसं आपलं भांड्याचं लिक्विड घ्यायचं, तुम्ही कोणतंही वापरत असो, विमचं वगैरे किंवा साबण, आणि त्याने मग परत ते घासून घ्यायचं. तर बघा आता इकडे बेसिन मी तुमच्यासोबत शेअर करते, किती चकचकीत आणि चमकतंय बघा, की असं वाटतंय की आत्ताच बसवलेलं आहे. बेसिन अजिबात घाण ठेवायचं नाही, कारण बघा बेसिनमध्ये आपण जर काही घाण ठेवली किंवा छोटे छोटे अन्नाचे कण ठेवले, त्या जाळीत जर ते अडकून राहिले तर त्याच्यातून कॉक्रोचचं प्रमाण होण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे संध्याकाळी अशा प्रकारे बेसिन स्वच्छ ठेवायचं.
आता
काउंटर टॉप, बेसिन, किचन शेगडी हे सगळं स्वच्छ झाल्यानंतर पुढची वेळ आहे ती म्हणजे माझं हे हात धुण्याचं बेसिन जे आहे ते आणि आरसा जो समोर लावलेला आहे तो स्वच्छ मी रोज संध्याकाळी जेव्हा किचन साफ करते तेव्हा हे पण साफ करून ठेवते, कारण दिवसभर बघा हे यूज होतं आणि त्याच्यामुळे त्याच्यावरती तेलकट वगैरे असे डाग पडले जातात की आपण म्हणजे जेवण झाल्यानंतर हात वगैरे धुवायला, नाश्ता झाल्यानंतर हात धुण्यासाठी हे बेसिन वापरतो, तर त्याच्यावरती डाग पडले जातात. त्याच्यामुळे 2 वेळा मी हे बेसिन दिवसातून साफ करतच असते. पण दिवसभर वापरून झाल्यानंतर संध्याकाळी अशा वेळेला जेव्हा बेसिन साफ करून ठेवलं का ती अजूनच व्यवस्थित स्वच्छ राहतं, कारण मग कॉक्रोच वगैरे होण्याची पण भीती नसते, शक्यता फार कमी असते. कारण बेसिनच्या पाईपमधूनच जास्तीत जास्त कॉक्रोच जे आहेत ते बाहेर येतात रात्रीचे. त्याच्यामुळे बेसिन स्वच्छ ठेवणं ही किचनमधली तर फर्स्ट प्रायोरिटी मानली जाते आणि मी तर ते नेहमीच मानते. तर बघा ताईंनो, आता माझं इथे सगळी क्लिनिंग झालेली आहे, ती मी तुमच्यासोबत शेअर करते. भांडी घासून झाली, काउंटर टॉप स्वच्छ करून झाला. आता ही शेगडी बघा, मी तुम्हाला जवळून शेअर करते. मगाशीसुद्धा मी तुम्हाला ती दाखवली होती, किती मेसी होती. आणि ह्या किचनच्या शेगडीवर ज्या स्टीलच्या ताटल्या आहेत, प्लेट्स असतात, तर त्या किती एकदम स्वच्छ निघालेत. म्हणून मी तुम्हाला मगाशी बोलली ना, हॅपी प्लॅनेटचं जे लिक्विड आहे ते अतिशय उत्तम आहे आणि स्वस्त पण आहे. फक्त ॲमेझॉनवर 198 रुपयाला मला ते मिळाले. नवीन जेव्हा सुरुवात केली ती मी घ्यायला तेव्हा 200 रुपयाला होतं, मला काल ते 198 रुपयाला मिळाले. मी कालच ऑर्डर केलं, संपलं होतं म्हणून. तर बघा, अशा पद्धतीने माझी नाईटची किचन क्लिनिंग असते. तर ताईंनो, तुम्हाला हा माझा किचन क्लिनिंगचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला तर नक्की एक लाईक करा आणि चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. तर बघा ताईंनो, असे छान छान व्हिडिओज जर तुम्हाला पाहायचे असतील तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चला तर आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. शुभरात्री. श्री स्वामी समर्थ.